पहिल्या प्रथम बिलोली शहरामध्ये साहित्य संमेलन एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्र हो, संयोजकांनी माझ्याबद्दल खूप काही माझ्या लायकीपेक्षा जास्त सांगितलं. एक छोटंसं काम केलं मी काम, आणि नंतर लक्षात आलं की कोणतंही काम लहान नसते. त्या कामानं मला एवढं मोठं केलं. देशभरामध्ये नव्हे तर परदेशातसुद्धा साहित्य आपल्या स्वच्छता परिषदेला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. काय केलं मी काम थोडंसं छोटंसं, माझं गाव स्वच्छ केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं ग्रामगीतेमधलं एक वाक्य वाचलं मी, तुझं गावच नाही का तीर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ, तू का फिरशी रिकामा व्यर्थ. ह्या एका वाक्यानं मला प्रेरणा दिली आणि ते काम मी केलं. आणि माझं गाव झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझा महाराष्ट्र का होणार नाही, आणि त्या दृष्टीनं प्रयत्न केले. कारण माझ्या गावातले जे प्रॉब्लेम होते तेच प्रॉब्लेम महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या सगळ्या गावात. काय प्रॉब्लेम? तीन प्रॉब्लेम. लोकं सांगायचे पाणी नाही, पियाला पाणी नाही, मग शौचालय बांधून कसं करायचं? दुसरा प्रश्न पैसे नाहीत आमच्याजवळ. तिसरा प्रश्न जागा नाही. याच्यापेक्षा चौथा प्रश्न देशातही कुठं उद्भवला नाही. आणि या तिन्ही प्रश्नाचं उत्तर आम्ही समर्पणपणे दिलं. म्हणलं आंघोळीला पाणी जास्त लागते का संडासला जास्त लागते? आंघोळीला लागते. रोज करता की नाही? करतो. मग संडासचं का पाणी तुम्हाला मिळत नाही? कारण संडासच्या पाण्याचं आम्ही नियोजनच केलं नाही. आंघोळीच्या पाण्याचे 2 बादल्या पाणी आम्ही आणतो, पण संडासचं 2 लिटर पाणी आम्ही आणत नाही आहे. दुसरा, पैसे नाहीत. खरं आहे, पैसे नाहीत, पण पैसे नसताना तेरवी जोरात होते, लग्न जोरात होते. आता मोबाईल सगळ्यांच्या घरी आला की नाही? ढोररा की पोरासुद्धा मोबाईल आहे. मी या मोबाईलला पैसे कोण दिलं? सरकारनं दिलं का? नाही दिलं. आम्हाला आवडीचं वाटलं, महत्त्वाचं वाटलं, आम्ही घेतलं. TV सगळ्याच्या इथे आला, लाईट सगळ्याच्या इथे आला. बाप मेला तर बापाची तेरवी मोठी होते, लग्न मोठं होते, पण बायकोची इज्जत वाचवण्यासाठी शौचालय बांध म्हणलं की पैसे नाही, त्याला सरकारचे पैसे पाहिजेत. आता हे तर पहिल्यांदा प्रायोरिटीने तुम्ही काम करायला पाहिजे होतं. आणि महाराष्ट्रभर मला अनेक गोष्टी अनुभवायला मिळाल्या. पुणे जिल्ह्यामध्ये एक पत्रकार परिषदेमध्ये माझ्या भाषणातलाच मुद्दा उचलला त्यांनी. म्हणजे तुम्ही देवालय, विद्यालय, शौचालय हे मानता, ह्या देशाला तीनचं फार महत्त्व आहे, देवालाच महत्त्व आहे तीनचं. बघा, दिवसाचे प्रहार सकाळ, दुपार, संध्याकाळ. वर्षाचे ऋतू हिवाळा, उन्हाळा, पावसाळा. देव किती म्हणतो आपण? ब्रह्मा, विष्णू, महेश. पट्टे किती आहेत? 3. दत्तात्रेयाला तोंड 3. राजहट्ट, बाळहट्ट, स्त्रीहट्ट 3.
गावाला अगोदर माली पाटील, पोलीस पाटील, पटवारी 3. आत्ताच्या व्यवस्थेमध्ये सुद्धा ग्रामसभा, विधानसभा, लोकसभा 3. त्याच्यानंतर जिल्ह्याचा कारभार कोण पाहायला आहे? कलेक्टर, SP, CO 3. तालुक्याचा कारभार PI, तहसीलदार, BDO 3. ह्या तीनचा असं वेळ आहे. तसं म्हणून मी म्हणलं देवालय, विद्यालय, शौचालय. तर पत्रकारांनी मला प्रश्न असा केला की या तिन्हीमध्ये जसं CO, SP, collector, याच्यामध्ये कलेक्टर मोठा आहे, मग या तिन्हीमध्ये कोण मोठा आहे तुमच्या? मोठा अवघड प्रश्न होता. मला उत्तर माझ्याकडे सोपं होतं, पण पत्रकार म्हणल्यानंतर मला त्यांच्या ताकदीचं जाणीव आहे. कसल्यालाही झिरो करतील, झिरोला गाजराचं केळ करतील. त्यांच्या लेखणीमध्ये ही ताकद असते. मी त्यांना हात जोडलं, म्हणलं या तिन्हीचं उत्तर देतो, पण तुम्ही जर माझा मी केलेलं काम पटत असेल तर योग्य रीतीने छापला तर देतो, नाही तर नाही. ते म्हणले नाही, आम्हाला आवडले म्हणूनच आम्ही तुम्हाला विचारलं होतं, आम्ही योग्य छापू, सांगा. म्हणलं तुम्ही योग्य छापणार असाल तर या तिन्हीमध्ये शौचालय श्रेष्ठ म्हणलं. माझ्या भाषणात काय सांगितलं? देवालय मनाला समाधान देते, विद्यालय ज्ञान देते आणि शौचालय तुमच्या आरोग्याचं रक्षण करते. आयुष्यामध्ये, मानवी जन्मामध्ये काही नाही गेलं तर चालते, काही हा शब्द वापरला, पण आरोग्य नाही गेलं तर चालत नाही, लक्षात ठेवा. म्हणून हेल्थ is wealth, आरोग्य सर्वश्रेष्ठ धन आहे आणि त्या धनाचं रक्षण शौचालय करते आणि म्हणून तुमच्या घरामध्ये शौचालय असणं आवश्यक आहे, हे मी प्रकर्षानं सांगितलं. तेव्हा सगळ्या पत्रकारांनी मोठ्या आनंदानं त्या रिस्पॉन्स दिला आणि खूप काही चांगलं छापलं. दोन गोष्टी या जगामध्ये फार मोठ्या घडलेल्या आहेत, तुम्हा सगळ्याला, मला माझ्या सकट पूर्ण आहेत. एक, शिवाजी महाराजांचा आदर्श संस्कारामुळे शिवाजी महाराज घडले आणि शिक्षणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. ह्या दोन गोष्टी, शिक्षण आणि संस्कार, याची जर आम्हाला नीट जोड देता आली तर आमच्या जीवनामध्ये खूप काही क्रांती होऊ शकते. आणि म्हणून संस्कारालाही महत्त्व द्या, शिक्षणालाही महत्त्व द्या. आज ह्या मंडळीला काय देणं घेणं आहे? पुस्तकं लिहिणं, रात्रंदिवस बसून घरी लेकरावर नजर नको, बायकोवर नको, काम काम काम. आता रिटायर झाल्यावर बी गुन्हानं बसणं आलं, लिहिणं चालूच आहे. काय यांची तळमळ आहे यांच्या मनामध्ये, बाबा समाजाला दिशा द्यावी. शब्दरूपानं आपलं पुस्तक दिलं तर त्याच्या मागे काही फार पुस्तकं विकतील, कारण मार्केटिंग येले येईच ना. मार्केटिंग आले असते तर पुस्तकं लिहिलेच नसते. बरोबर आहे का गोपचडे साहेब? मार्केटिंग कळायला माणूस बिझनेसमध्ये जातो, पुस्तकं लिहित बसत नाही. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की यांनी जे कष्ट केले जात आहे, मला मोठा अभिमान वाटला की एवढे मोठ्या पुस्तकं लिहिणारे माणसं या नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. ही काय लहान गोष्ट आहे का? एवढे साहित्यिक आमच्या जिल्ह्यामध्ये झालेत. आज आमचे अध्यक्ष बोरगावकरांचा सत्कार कुठपर्यंत झाला ते एका पुस्तकावर, काय त्याच्यामध्ये चमत्कार आहे. सगळ्यांनी जाता जाता फुकट नाही, विकत घ्यावं, खिशातले हॉटेलमध्ये जायचं बंद करा, पण एखादं पुस्तक घेतल्याशिवाय जाऊ नका. कोणतंही घ्या तुम्हाला आवडलेलं.
पुस्तकानं तुमचं मस्तक मजबूत होते आणि मस्तक मजबूत झाला की तुम्ही कोणाचे गुलाम होत नाही, हस्तक होत नाही आहे. आणि म्हणून वाचनाचा वाढवा. वाचन वाढवल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये सुख येईल की नाही सांगता येत नाही, पण तुमचे समृद्ध विचार राहतील, तुम्हाला उपयोगाचे राहतील, समाजाला उपयोगाचे राहतील. आणि म्हणून आपण जीवनामध्ये हे करावं. मला उद्घाटक का नेमले हे मला दिगंबर कदमना विचारायचं धाडस झालं नाही, पण मला वाटलं मी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आणि माधवराव शेळगावकरचा काही संबंध साहित्याचा. आम्ही खेड्यातले अडाणी माणसं, 5-10वीपर्यंत शिक्षण झालं आणि साहित्य संमेलनाची उंची कळायला आम्हाला खूप वेळ लागतो. म्हणून नापास झालेल्या विद्यार्थ्याला पारितोषिक ठेवल्यासारखं झालं आम्हाला अध्यक्ष करणं म्हणजे कदम साहेबांचं. पण आता केल्यावर काहीतरी बोलावंच लागतं म्हणून बोललो मी आपल्या पुढे. खूप काही बोलायचं होतं, स्वच्छता विषयावर बोलायचं होतं, पण आता सगळ्यांना स्वच्छतेचं महत्त्व कळालं आहे, त्याच्यामुळे त्या विषयावर काय आता फारसं मी बोलणार नाही. पण एक गोष्ट नक्की सांगतो, स्वच्छतेचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना कळालं की नाही? हात वर करा, कळणार आहे. इकडे महिलांना कळालं नाही का? कळालं सगळ्यांना. आज सगळे तुम्ही आंघोळ करून आल्या, आंघोळ करावं मग काही GR निघालता का? सरकारचा काही आदेश या साहित्य संमेलनाकडून काही पत्र तुम्हाला आज स्नान केल्याशिवाय येऊ नका. आम्हाला स्वच्छतेचं महत्त्व कळते म्हणून आम्ही आमचं शरीर घाण राहू नये, जवळ बसलं तर कोणाला वास आला तर त्यांना दूर पळायला सुरू करते, म्हणून आम्ही आमचं शरीर स्वच्छ ठेवतो. तुमचे घरं स्वच्छ आहेत की नाहीत? सगळ्यांचे घरं स्वच्छ आहेत. झोपडी असो की महाल असो, ती माऊली त्या घराला चकाचक ठेवते. मग सार्वजनिक जागेच का स्वच्छ नाहीत? किती लोक तुम्हाला प्रार्थना म्हणायला शिकविले, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. आहेत का हो बांधव? तू ज्या गावात जन्मल्या, लहानाचे मोठे झाल्या, तिथल्या रस्त्यावर चालल्या, तिथल्या शाळेत गेल्या, तिथल्या मंदिरात गेल्या, तिथलं पाणी पिल्या, तो गाव तुमचा अजून माझा गाव म्हणून झाला नाही. तर माझा देश त्या भारतामध्ये असलेलं एक खेड तुमचं, तो देश तुमचा कसा होईल? ते देश बघल्याच नाही, जे अनुभवल्या त्याला निर्मळ ठेवणं आल्या. आता इथं मला आनंद वाटला, सावित्रीबाई फुलेचा फोटो लावला. विद्येची देवता कोण आहे? कोण्या कॉलेजला महाविद्यालयाला गेला तर तिथं कोण्या देवतेची पूजा होते? सर, सरस्वतीची पूजा होते. मी एका ठिकाणी विचारलं, सरस्वती काय पास होती? ते म्हणले माहीत नाही. माहीत नाही ती देवता कशी झाली? मग काहीतरी डिग्री मोठी असावं लागेल ना देवता व्हायला. ज्या माऊलीनं एवढे अंगावर शेण खाऊन शाळा निर्माण केल्या, महिलांना शिक्षणाचं दार उघडं करून दिलं, त्या माऊल्यांनाही सरस्वतीच विद्येची देवता वाटावं. बासरला नेऊन चार लेकरं त्या देवीच्या पायावर टाकलं की डॉक्टर इंजिनियर होतील का?
आणि म्हणून आम्हाला महत्त्व नाही कळालं, खरं काय खोटं काय हे साहित्याच्या स्वरूपातनं समाजापुढे यावं, हे माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे. साहित्यामध्ये ज्या ज्या समाजामध्ये साहित्य निर्माण झालं तो समाज पुढे गेला. दलित साहित्य निर्माण झालं, दलितांची माणसं पुढे गेली. ब्राह्मणाच्यामध्ये साहित्य निर्माण करायची कुवत होती, त्यांचा समाज पुढे गेला. आज आता मराठा, लिंगायत हे सगळे उघड नकला करायला लागलेत साहित्याचे. खरं साहित्य तुम्ही तुमच्या समाजाचं का पुढे आणत नाही? तुमच्या गावातला गरीब माणूस, शेतावर जाणारा माणूस, संध्याकाळी दिवसभर काम करून डोक्यावर जाळणाची मोळी घेऊन येणारी बाई ही का दिसत नाही आम्हाला? साहित्यामध्ये मी एक वाचलं, अमुक गाव माळाच्या पायथ्याशी बसलं होतं, नदी झुळझुळ वाहत होती. गोविंदा नावाचा शेतकरी पहाटे बैल सोडून शेतावर जात होता. गोविंदाची भाकरी, बायको भाकर घेऊन शेतावर गेली. दोघं बांधावर बसून कांदा भाकर पिठलं आनंदानं खाले. 100 वर्षापासून त्या गोविंदाचं जेवण बदललं नाही. पिठलं भाकर ठेचा, त्याला काय बासुंदी खावट नाही आली का हो? त्यालाही बासुंदी खावटते, पण मिळते कुठं? मग का मिळत नाही बासुंदी? न करीम म्हणजे माझ्या विनोदामध्ये एक बोलतो मी, या देशातलं गंमत अशी आहे, मेहनत करे करीम साहब, अंडे खाये चांद साहब. ही इथली प्रथा आहे. कष्ट करायला इथे या देशामध्ये न्याय मिळालेला नाही आहे. आणि म्हणून कष्टकऱ्याच्या बाजूने सर्व साहित्यिकांनी उभा राहावं अशी मी सगळ्यांना फार मोठी कळकळीची हात जोडून पाया पडून विनंती करतो. माझी लायकी नाही तुम्हाला आदेश देण्याची, पण विनंती करतोय मी. आणि म्हणून मला आपला विनंती करायची की साहित्यामध्ये हे सगळं चित्र येऊ द्या. की ठेचा भाकरच का खायला 100 वर्षापासून? त्याला का विमानात बसून जावं वाटणं आलं का? बैलगाडीत बसून का फिरायला आहे? थोडंसं तरी त्याच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन का येत नाही आहे? त्याच्या कष्टाला आम्ही दाम देत नाही आहे. मी लंडनमध्ये 3 महिने होतो, तिथं मी खूप अभ्यास केला. सामान्य माणूसही तिथं कारमध्ये फिरतोय, भांडे घासायची बाई बी कारमध्ये फिरते, प्लंबर बी कारमध्ये फिरला पाहिलं मी. हे या देशामध्ये होऊ शकते, माझ्या देशात का होऊ शकत नाही? हे चित्र आपल्याला कळायला पाहिजे आहे. आणि म्हणून हे नशीब, देव हे जे तुमच्या अखत्यारीतल्या गोष्टी नाही आहेत त्याला जरा हद्दपार करा. तुमच्या अखत्यारीमध्ये काय आहे त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. जर नशिबावर तुम्ही अवलंबून बसाल, नशीब आणि देव तुम्हाला काही देणार नाही. सावित्रीबाई फुले आहेत, घरात फोटो लावा. किती महिलांच्या घरात सावित्रीबाईचा फोटो आहे, हात वर करा. एकाच्याही नाही, कारण ते काय देव आहे काय, अशी आमची धारणा आहे. तुम्ही ते फोटो लावा, तुमची नात तुम्हाला विचारते, आजी हा कोणाचा फोटो आहे ग? सावित्रीबाई फुलेचा. ते कोण होते आपली? कोणी तर नातेवाईक आहे का? नाही. अगं तिनं शाळा काढली म्हणून मी शिकले, मी शिक्षिका झाले, तुला मी डॉक्टर केले तिच्यामुळं. हे जर सांगलं तर तिच्या डोक्यामध्ये सावित्रीबाई फुलेनं शाळा काढली हे जाईल का नाही? आणि म्हणून जीवनामध्ये सत्य स्वीकारायला शिका. सत्य जर स्वीकारणार नाही तर तुम्हाला चांगला दिवस येणार नाही, लक्षात ठेवा. मुलांनाही सवय लागणार नाही. सहज चुका करतो आम्ही.
काय चुका करतो आम्ही? गुरुजी शाळेत शिकवतात, खोटं कधी बोलू नये, बरोबर आहे. आणि बाप घरामध्ये बसून आहे, जेवलाला आहे, बाहेरून कोणतरी माणूस आला, माधवराव पाटला भेटायचं आहे का, कोण आहे, नाव विचार, गोविंदराव नाहीत म्हणून सांग. आता मुलाला आदेश पाळणं भाग राहते, मुलगा जातो, बाबा नाहीत. पण मुलाच्या डोक्यात दुष्टचक्र सुरू होते, बाबा घरामध्ये आहेत, जेवालेत, गुरुजी शाळेत शिकवायला आहे, खोटं कधी बोलू नये. आता खरं काय धरायचं, काय घ्यायचं मुलाने द्या, म्हणून हा गोंधळ सगळा निर्माण झाला आहे. आता पहिलं येरे येरे पावसा तुला देतो पैसा, शेतकऱ्याचा देश असल्यामुळं शेतकरी गीत होतं. आता रेन रेन गोवावे, चला रेन रेन गोवावे व्हायला लागला. आता सगळे बोंबलत बसायला लागले, पाणी पडणं आलं, अमुक गेलं तमुक गेलं म्हणून. आम्ही जे आम्हाला उपयुक्त आहे ते आमच्या पूर्वज काही वेडे नव्हते, त्यांनी जेवढा शहाणपणानं वागले, त्यांच्या सगळ्या म्हणी एकदा साहित्यिकाने जमा करून लिहावं आणि त्या प्रसिद्ध करावं. जुन्या म्हणीमध्ये सगळं साहित्य लपलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला जास्त वेळ नाही घेता मी इथं बोलवलं, मला उद्घाटनाचा संधी दिली. एकदा नाही तर बोलण्याच्या ओघात उद्घाटन झालं सांगायचं विसरून जाईल, म्हणून पहिल्यांदा उद्घाटन या साहित्य संमेलनाचं झालं असं जाहीर करतो. आणि बिलोलीकराने करमणुकीच्या याला महत्त्व न देता ज्ञानाचा, ज्ञान म्हणजे प्रकाश आहे. अंधार, तुमच्या घरी अंधार पडला तर बटन दाबल्याबरोबर अंधार पळून जातो. तसं तुमच्या जीवनामध्ये एकदा ज्ञान आलं की अंधार आपोआप जीवनातला पळून जातो. चांगल्या वाईट गोष्टीचं कळलं आणि त्या गोष्टी तुम्हाला इथं काही सगळंच आम्ही सांगलेलं घ्यायचं नाही, पण जे तुम्हाला आवडलं, जे चांगलं वाटलं ते जर घेतलं तर जीवनाला एक दिशा मिळते, ती मिळावी एवढाच तुमच्यापुढे विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.